जय जिजाऊ. सगळ्या माता भगिनींना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी Santosh Shinde. महाराष्ट्रामध्ये तमाम महिलांसाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली आणि तमाम महिलांचा मग वेगळे वेगळे कागदपत्र गोळा करण्यासाठी, अर्ज भरण्यासाठी किंवा तहसील कार्यालय असेल किंवा महाई सेवा केंद्र असेल या ठिकाणी आपोआप पाय वळली, गर्दी भरपूर झाली. कारण प्रत्येक महिला भगिनीला वाटतं की ते 1500 रुपये माझ्या सुद्धा खात्यामध्ये आले पाहिजेत, मला सुद्धा मिळाले पाहिजेत. परंतु शासनाने काही निकष त्या ठिकाणी घालून दिले आहेत, ते निकष पाळणं गरजेचं आहे. जे काही विहित नमुन्यामध्ये अंगणवाडी सेविका किंवा मग तहसील कार्यालय या ठिकाणी जे अर्ज सबमिट करायचे आहेत, अर्थात अर्ज दाखल करायचे आहेत, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून काही लोक महिलांना फसवून किंवा त्या कुटुंबाला फसवून काही पैसे त्या ठिकाणी घेत आहेत. सर्वप्रथम मी संपूर्ण कागदपत्रांची आणि जो काही शासनाने अध्यादेश अर्थात GR काढलेला आहे त्या संबंधी संपूर्ण माहिती देणार आहे. पूर्वी जे किचकट नियम होते त्याच्यामध्ये सुद्धा अजून GR मध्ये बदल करून अधिवेशनामध्ये काही प्रश्न विचारले तुम्ही, आम्ही, मी स्वतः बऱ्याच मुद्द्यांवर ऑब्जेक्शन आपण घेतलेलं होतं आणि सरकारने अजून सुरळीत त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्यासाठी लागणारे कागदपत्र यासाठी जर कोणी पैसे मागत असेल तर तुम्ही शेवटी व्हिडिओ पाहाच, त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय सूचना दिल्यात. जर कुणी फॉर्म घेण्यासाठी पैसे मागितले, तुम्ही भरण्यासाठी कुणाला पैसे दिले तर हा गुन्हा आहे आणि त्या पैसे घेऊन काम करणाऱ्या व्यक्तीवर 100% गुन्हा दाखल होईल आणि त्याला जेलची वारी खावी लागेल. ही महत्वाची सूचना सर्वप्रथम प्रत्येक माता भगिनींनी किंवा त्यांच्या सहकार्यांनी, कुटुंबातल्या सदस्यांनी जाणीवपूर्वक लक्षात घ्यावी. काय आहे माझी लाडकी बहीण योजना? तर महाराष्ट्रामधल्या ज्या काही महिला आहेत, ज्या काही मग ते विधवा असतील, त्या विवाहित असतील किंवा शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, गृहिणी या ज्या काही महिला असतील आणि ज्यांचं उत्पन्न खरं तर जशी नॉन क्रिमिलेअर साठी मर्यादा 8 लाखाच्या आतमध्ये पाहिजे, तशीच तुम्हाला हे योजनेचा लाभ घेण्यासाठी 2.5 लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असणं किंवा त्या आतल्याच महिलांना त्या ठिकाणी ते घेता येईल. बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्याने मांडण्याचा प्रयत्न किंवा सुटसुटीत करण्याचा प्रयत्न सरकारकडून, प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, या आणि या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करत असताना सर्वप्रथम मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. माझी लाडकी बहीण योजना जी आहे, जी मुख्यमंत्र्यांनी तयार केलेली आहे, ही फक्त निवडणुकांपुरती आहे का? 1500 रुपयेच फक्त महिलांना पुरतील का? या आणि असंख्य प्रश्नावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. खरं तर 1500ची मर्यादा ही 8,000-8,500 रुपयापर्यंत केली पाहिजे, म्हणजे महिला अजून सक्षम होतील आणि महिला कुटुंबामध्ये सुरक्षित सुद्धा राहतील. याचा अर्थ महिलांच्या हक्क अधिकारासाठी महिलांना या 1500 रुपयामधून काहीतरी मदत व्हावी म्हणून एका भावाने एका बहिणीसाठी दिलेली ही भेट आहे, पण ती 1500 रुपयापर्यंतची आहे हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वी 15 जुलै पर्यंत ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होती, त्याची आता मुदतवाढ वाढवलेली आहे. ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ही योजना एक्सटेंड केलेली आहे किंवा याची तारीख वाढवलेली आहे. म्हणजे आज साधारणतः 2 जुलै आहे, आजपासून 31 ऑगस्ट पर्यंत म्हणजे साधारणतः 2 महिने तुम्ही कुठेही गर्दी न करता, रांगेमध्ये जास्त न थांबता, जे काही विहित नमुन्यात अर्जासोबत जे काही कागदपत्र मागितलेले आहेत, बऱ्याच दाखल्यांचा संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झाला होता. कसे दाखले काढायचे, कुठे दाखले काढायचे, मग ते वेळेत मिळतील का? 15 जुलै तर शेवटचीच तारीख आहे, मग 15 दिवसात तर उत्पन्नाचा दाखलाच यायला लागतो, मग हे सगळं शक्य होईल का? या आणि अशा सगळ्या प्रश्नावर जी काही गडबड त्या ठिकाणी महाराष्ट्रामधल्या लोकांमध्ये झाली होती, खास करून महिला भगिनींमध्ये, तो संभ्रम दूर करण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. महाराष्ट्रात ही योजना लागू झाली आणि याची चर्चा जशी पॉझिटिव्ह आहे तशी निगेटिव्ह सुद्धा आहे. 15 लाख रुपयाची जशी प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी आश्वासन आणि योजना जाहीर केली होती, 15 लाख रुपये काही मिळाले नाही, परंतु लोकांना 1500 रुपये तरी मिळाले पाहिजे यासाठी जी काही धडपड आहे ती लोक करताना दिसते. महिलांना 1500 रुपये मिळाले पाहिजेत, त्यासाठी जे काही अटी ठेवलेल्या आहेत त्या अटी आणि नियम यांचा आपण सविस्तर जर विचार केला तर काय घोषणा आहे, काय नियम आहेत आणि काय अटी आहेत ह्या बारकाईनं आपण विचार करू. पहिली सर्वात महत्वाची जी काही अट आहे, सदर योजनेमध्ये जे काही अर्ज करण्याची मुदत आहे ती 1 जुलै 2024 पासून ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत, अर्थात 15 जुलैची तारीख ही आता वगळण्यात आली आहे. तुम्ही 31 ऑगस्ट पर्यंत हे फॉर्म भरू शकता. तशी सुधारणा सुद्धा या सगळ्या याच्यामध्ये आली आणि तसा सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयाने त्या ठिकाणी आदेश सुद्धा काढलेला आहे. पण 1 जुलै 2024 पासून ही जी काही योजना सुरू झालेली आहे, जे काही आर्थिक लाभ होणार आहे ते जे फॉर्म भरतील त्यांनाच मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचा दुसरा मुद्दा, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास हा मुद्दा त्या ठिकाणी घेण्यात आलेला होता. अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल तुमच्याकडं असणं बंधनकारक होतं, नमूद करण्यात आलं होतं. मात्र राज्य सरकारने आणि एकंदरीत लाभार्थी महिलांची संख्या जास्त पाहून अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदाराचं ओळखपत्र किंवा 15 वर्षापूर्वीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा 15 वर्षापूर्वीचा जन्माचा दाखला या चारीपैकी कुठलंही एक कागदपत्र जरी असलं तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, तुम्ही पात्र ठरू शकता. तुमच्याकडे अधिवास दाखला असला पाहिजे असं बंधनकारक नाही. म्हणजे तुम्हाला रेशन कार्ड असेल, मतदानाचं ओळखपत्र असेल किंवा तुमच्या शाळेचा दाखला असेल, हे सुद्धा ग्राह्य धरलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं तिसरी अट जी फार महत्त्वाची होती की या योजनेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये 5 एकर शेतीची अट होती. म्हणजे 5 एकरच्या आत शेती असेल, अर्थात 5 एकरच्या वर जर तुमच्याकडे जमीन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. माननीय प्रशासनाने, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही अट आता शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्याकडे शेत जमीन असो किंवा नसो तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथी अट म्हणजे सदर योजनेच्या जे काही महिला लाभार्थी आहेत त्यांची वयाची मर्यादा 21 ते 60 वर्ष अशी होती. तुम्हाला माहिती आहे, माझ्या तुम्ही व्हिडिओ पाहतच असाल, त्याच्यामध्ये मी स्वतः आक्षेप घेतला होता, 60 वर्षाच्या महिलांना काही किंमत नाही का? 60 वर्षाच्या महिला, त्याच्यावरच्या महिला ह्या मुख्यमंत्री महोदयांच्या बहीण असू शकत नाही का? तर त्याच्यावर राज्य सरकारने अजून त्या ठिकाणी दुरुस्ती केली आणि 60 वर्षाच्या ऐवजी 65 वर्ष मर्यादा केली. म्हणजे 21 ते 65 वर्षापर्यंतच्या महिलांना या योजनेमध्ये त्या ठिकाणी लाभ घेता येईल. सगळ्यात महत्त्वाचं परराज्यामध्ये पाचवा महत्त्वाचा मुद्दा, ज्या परराज्यामध्ये महिला जन्माला आलेल्या आहेत परंतु त्या महाराष्ट्रामध्ये राहतात, त्यांचा महाराष्ट्रात अधिवास आहे किंवा महाराष्ट्रातल्या पुरुषाबरोबर इतर राज्यातल्या महिलांनी जर विवाह केला असेल तर त्या सुद्धा या योजनेमध्ये त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. म्हणजे महिला कुठल्याही म्हणजे महाराष्ट्राशी संबंधित असेल, कुठल्याही जातीची असू द्या, कुठल्याही धर्माची असू द्या, त्यांना ह्या अटी पूर्ण कराव्या लागतील किंवा त्यांना या कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल. ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. अजून काही महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या महत्वाच्या गोष्टी म्हणजे सगळ्यात महत्वाची जी सहावे मुद्दा आहे ज्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला सगळ्यात महत्वाची सहावी अट आहे, ज्याच्यामध्ये 2.5 लाख रुपये पर्यंत आणि त्याच्या आतमध्ये ज्यांचं उत्पन्न आहे. एकच मिनिट मित्रांनो, म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याची फार महत्वाची गोष्ट याच्यामध्ये सरकारने बारकाईने नमूद केली आणि त्याच्यावरच त्यांनी महत्वाची त्या ठिकाणी भूमिका सुद्धा घेतलेली आहे. कारण ती उत्पन्नाच्या दाखल्यामुळेच बरीच गडबड महिलांची झालेली आहे. कुठं जावं, कुठं करावं, मग मी बसेल का, मग मला लाभ होईल का, मग माझ्यासाठीच सरकारने योजना काढली का, का फक्त दुसरीच भलं होईल, माझं भलं होणार नाही. तर शासनाचा जो GR आहे, शासनाच्या ज्या काही नियम अटी आहेत ते याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सादर केलेले आहेत. त्याच्यामध्ये सहावा महत्वाचा मुद्दा जो असा आहे की उत्पन्नाची अट जे 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्नाची मर्यादा आणि त्याचा दाखला मागितला होता, त्याच्यामध्ये राज्य सरकारने अजून शिथिलता आणलेली आहे. आणि ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल, ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड असेल आणि ज्या रेशन कार्डात 15 वर्षापूर्वीचे असेल आणि ज्याच्यावर त्या महिलांची नोंद असेल, अशा महिलांना उत्पन्नाचा दाखला सुद्धा हा बंधनकारक केलेला नाही. म्हणजे उत्पन्नाचा दाखला याच्यातून तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही धावपळ, तलाट्याकडे जा, तलाट्याकडून तुम्ही एक प्रमाणपत्र घ्या, मग उत्पन्नाच्या दाखल्याकडे जा, मग तो महावीर सेवा केंद्राकडे जातो आणि सगळ्यात महत्वाची लूट तिथंच होते. आज उत्पन्नाच्या दाखल्याला खरं तर शासनाने 50-100 रुपयेच त्या ठिकाणी ठेवलेत, ते 250 ते 350 रुपयापर्यंत त्या महाई सेवा केंद्रामध्ये लूट होते. आता त्याचा रेट अजून वाढवला त्यांनी, म्हणजे जास्त पैसे घेऊन 1500 रुपये तुम्हाला मुख्यमंत्री भावाकडून मिळणार आणि तुम्हाला ह्या कागदपत्रासाठी 1000-1200 रुपये खर्च करावे लागणार. म्हणजे हा जो जे काही नुकसान सर्वसामान्य महिलांचं आहे त्या ठिकाणी हे नुकसान भरून काढण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने त्याच्यामध्ये शिथिलता आणलेली आहे. तुम्ही आता गडबडून जायची गरज नाही. उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे नसला पण तुमच्याकडे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल, मग ते केशरी असेल किंवा पिवळं असेल, तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याच्यामुळं उत्पन्नाच्या दाखल्यासाठी विनाकारण चकरा मारायची गरज नाही. सगळ्यात महत्वाचे सातवा महत्वाचा मुद्दा आहे, जो महत्वाचा मुद्दा तुमच्या इथल्या प्रत्येक महिलेशी निगडीत आहे. तो महत्वाचा मुद्दा असा आहे, सदर कुटुंबात एक अपात्र अविवाहित महिला सुद्धा, समजा एखाद्या महिलेचं एखाद्या कुटुंबामध्ये लग्नच झालेलं नाही, म्हणजे ती अविवाहित आहे, तर ती सुद्धा महिला अविवाहित महिला जिचं कुटुंबामध्ये एकटीच आहे, तिनं तिचं जे काही कागदपत्र असतील ते सादर करायचे आणि त्याच्यातून तिला त्या ठिकाणी सूट मिळेल, असं या योजनेमध्ये त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न किंवा त्या योजनेचा लाभ या सगळ्या गोष्टीतून मिळेल. बऱ्याच गोष्टी आहेत याच्यातून तुम्हाला त्या ठिकाणी लाभ मिळावा, कुठली अडचण येऊ नये म्हणून मी या ठिकाणी आपल्या समोर सादर केलंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. माझं.